आता काय फ्रेश वाटणार नाही, मजा येणार नाही. दादा वहिनी गेले. चला, आता आपलं काम आहे. साहेबांना फिरवायला म्हणजे चेष्टा आहे, मागच बघतोय. गेले दादा वहिनी. बघ्या बघू आता परत कधी आले तर. परत आल्यावर ये. चल ये. गेले दादा वहिनी. ठीक आहे, लक्ष तिकडंच आहे. दादा वहिनी गेले कुठे गेले सरळ असे. चला बघ्या पण नाराज दादा. Good morning, welcome to my new blog. गेली गँग, गँग गेली आमची. चला, ओके. हो, गँग गेली, गेली गँग. आंघोळी करूपर्यंत गेली, थांबली नाही. चला, आंघोळी गेलेली आहे, घालू आता टी शर्ट विशर्ट, फ्रेश होऊ, चहा पिऊ. झाला याच्या चहा तर झालाच असेलच. चला, साहेबांची आज मॉर्निंग वॉकिंग वाटते. किती वाजले असेल अंदाज एक लावा. 8 वाजून गेलात वाटते का? 8 वाजून गेलात वाटणार सुद्धा नाही. माकडतोंडीला फिरवून म्हणजे टाइमपास लय होतोय. चला, दादा गेलाय, दादाच्या वासावर आहे काय कळना असं वाटते मला. गेल्या गाडी बघा, पाऊस पडला थोडा बारीक काल. दादाच्या गाडीचे एकच निशाण गेलेली, रिटर्न गेले. आता काय फ्रेश वाटणार नाही, मजा येणार नाही. दादा वहिनी गेले. चला, आता आपलं काम आहे. साहेबांना फिरवायला म्हणजे चेष्टा आहे, मागच बघतोय. गेले दादा वहिनी. बघ्या बघू आता परत कधी आले तर. परत आल्यावर ये. चल ये. गेले दादा वहिनी. ठीक आहे, लक्ष तिकडंच आहे. दादा वहिनी गेले कुठे गेले सरळ असे. चला बघ्या पण नाराज. दादाशिवाय त्याला पण मजा येत नाही. आज तर वहिनीला गेटवर अडवतो, मी आंघोळ करत होतो, नाहीतर विषयच बाहेर झाला असता. सारखं लक्ष मागं आहेच, येत नाही आता दादा. आता आता पुढच्या महिन्यात नाही, त्याच्या पुढच्या महिन्यात, 1-2 महिन्याने येणार. बघा सारखं मागं बघतो, काय अवघडच आहे बाबा. चल चल चल, नाही येत, चल आता लगेच नाही येणार. दादाची किती जी घाण सवय, वाईट सवय आहे ना, ती दादांना लावतात, त्यामुळं <laughs> चांगलं शिकवायला उशीर लागते, पण वाईट शिकवायला आणि वाईट संगत लगेच पकडते. त्यामुळे बघायला वाईट संगत लावणार दादा तो गेला की त्याला मूड ऑफ होतो. सुन्न झालं, सुन्न. परत फिरून बघणार महागारी वळून. लेट आहे मग मग बघायला वळून वळून येईनच गडी. ते आता डोक्यात बसलं काय झाला विषय. दररोज असं नाही, गपचूप जातोय, शांत चालला आता गपचूप रस्त्यावर, नाही रानात नाही, नाही काय. चला जाऊ घरी गेलो भेटू आता. कुठे गेल्या वहिनी?
कुठली का
कुठली?
वहिनी गेली आता, त्या वहिनी तिकडं नाही काम.
अरे बापरे, लाईटच गेली.
वहिनीला वहिनी नवऱ्याला काम नाही.
चला बाटली डबा भरलेला आहे. दूध आणायचं, दूध आणून मग जाऊया. चलो दूध घेऊन आलो तरी अजून झाडून मारते. चला आपण जाऊ आता आपल्या कामाला. संध्याकाळी आल्यावर भेटतो आता तुम्हाला. हे बघा किती घाबरतात लोक.
मग सेकंद माहित नाही सर.
नाही काय काय चालतं की काय करायचं.
चपात्या भाजतोय आता मी सध्या,
कशी
हसत्या. आणि इकडे चाललंय शाबू भिजवलं, उद्या उपवास आहे ना त्यामुळे.
हे बघ हे.
आलेला आहे, फ्रेश झालेला आहे. फक्त चपात्या आता भाजून गरमागरम खाऊया.
थोडस घ्या, तुम्हीच खाणार आहे दोघ जण.
मम्मीला तेवढी थोडीशी मदत.
तुझ्या काय नरड्यात आहे नाही.
मला नाही आवडत शाबू.
शाबू आवडत नाही तिला पहिल्यापासून.
अजून का लय घातला तुम्ही वाटतं, भरल तो.
नाही.
कमी करा, हे अगं चिटकले बघ.
हा. थोडा घास असला बस. आपल्याला
आता ही मोठी काय येणार होणार नाही.
कारण भात नसतो त्यामुळे कसं तुझ्याशी बोलणार आमच्याशी जास्त.
चला चला जेऊया. आज आहे बघू शकता गरमागरम अंडा, चपाती आणि भात. भात नाही का? हा भात गरम होतोयच का झालेला आहे. खाऊन भेटू तुम्हाला. चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.